सुधागडात शासनाच्या आदेशाची पायमल्ली, वसुधा सोसायटीत अनधिकृत बांधकाम सुरू, विडसई ग्रामस्थांचे आमरण उपोषण. सुधागड तालुक्यातील वसुधा सोसायटीतील अनधिकृत बांधकाम सुरूच असून शासनाच्या आदेशाची पायमल्ली केली जात आहे. त्यामुळे हे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी ग्रामस्थ सचिन वाघमारे पुन्हा एकदा पाली तहसील कार्यालयाबाहेर न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणकर्ते आणि प्रशासन यांच्यात कोणतीही चर्चा होऊन तोडगा न निघाल्याने उपोषण सुरूच आहे. मागण्यांची जोपर्यंत पूर्तता होत नाही तोपर्यंत माघार नाही, असा इशारा सचिन वाघमारे यांनी प्रशासनाला दिला आहे. ग्रामस्थांनी पाली सुधागड तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आपल्या दालनासमोर झालेल्या विडसई ग्रामस्थांच्या यशस्वी आमरण उपोषणानंतर प्रशासनाने अनधिकृत कमान तोडून अनधिकृत बांधकामावर नियमोचित कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले होते.
माझी मागणी अशी आहे की ज्या प्रशासनाने मला लेखी स्वरूपात मागच्या वेळी जे उपोषण झालं त्यावेळी लेखी स्वरूपात असं लिहून दिलं आहे की अनधिकृत बांधकामावर स्थगिती आणि जे जे काय अनधिकृत काम बांधकाम झाले आहेत त्याच्यावर नियमोचित कारवाई केली केली जाईल. अजून ती नियमोचित कारवाई काही झाली नाही आहे आणि अनधिकृत बा बांधकामाला जोरदार जोर आलेला आहे आणि वेळोवेळी हे आम्ही प्रशासनाच्या निदर्शन आणून दिलेलं आहे, तरी प्रशासन त्याच्यावर काही कारवाई करत नाही.
अनधिकृत बांधकाम म्हणजे एक प्रकारे प्रशासनाला त्या गोष्टीचा एक चॅलेंज आहे. आज प्रशासनाने जर त्यांना अनधिकृत बांधकाम आहे असं जर पत्र दिलेलं आहे, परंतु प्रशासनाला तो जो काही बिल्डर आहे कोण टिंबाडिया, राहुल टिंबाडिया, तो प्रशासनाला एक चॅलेंज करतोय. आणि आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा सुधागड तालुक्याचा उपाध्यक्ष सचिन वाघमारे, त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष या सर्वांनी प्रशासनाला एक या ठिकाणी माहिती दिली की त्या ठिकाणचं जे अनधिकृत बांधकाम आहे ते बांधकाम बांधकाम या ठिकाणी थांबवण्यात आलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी प्रशासनाकडून आमच्या या ठिकाणच्या कार्यकर्त्याला उत्तर मिळालं नाही आणि ते उत्तर मिळालं नसताना आज मला असं वाटतंय की राहुल टिंबाडिया काय या प्रशासनाचा कोण बॉस आहे का? आणि तो जर बॉस आहे तर प्रशासना जो काही पेमेंट घेतोय तो राहुल टिंबाडियाकडून घेतोय की की या, या त्याला जो काही महाराष्ट्र शासन आहे हा महाराष्ट्र शासन या ठिकाणी त्याला पेमेंट देतोय. तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे की जर तुम्ही प्रशासन हे जर लोकांसाठी असेल, जनतेसाठी असेल, जर या देशामध्ये लोकशाही असेल तर मला असं वाटतंय की त्या लोकशाहीच्या माध्यमातून जे काही अनलिगली बांधकाम आहे ते बांधकाम या ठिकाणी त्वरित आणि थांबवलं पाहिजे.
प्लॉट नंबर अठ्ठावीस येथे होत असलेल्या अनधिकृत बांधकामाबद्दल वेळोवेळी सुधागड तहसीलदार यांना अर्ज देऊन सुद्धा त्या कामावर बंदी आली नाही, असा आरोप करण्यात आला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.